नमस्कार माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातानो. क्रांतिज्योती SavitriBai Phule यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव इथं 3 जानेवारी 1831 साली झाला आणि त्यांचा विवाह महात्मा ज्योतिराव फुलांशी फार लहानपणी झाला. परंतु मग त्यावेळेला असलेल्या त्या जुन्या चालीरीती, पगडा, शूद्र, अतिशूद्र आणि त्यांचा होणारा छळ, त्यांना न मिळणारं शिक्षण, त्यांच्या सर्व मानवी अधिकारावर गदा आणि तुच्छतेची जनावरासारखी वागणूक. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलांनी असं म्हटलं आहे की या शूद्राहूनही अतिशूद्र अशी वागणूक महिलांच्या बाबतीत दिली जाते असं त्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुलांनी म्हटलं. महात्मा ज्योतिराव फुलांनी ठरवलं की या महिलांनासुद्धा, ज्या मुलींना शिक्षणाचा अधिकार आहे, बहुजन समाजांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार आहे, त्या शाळा तर त्यांनी सुरू केल्या, पण महिलांच्या शाळा सुरू करायच्या. महात्मा ज्योतिराव फुलांनी सावित्रीबाई फुलांना घरी शिक्षण दिलं आणि घरी शिक्षण दिल्यानंतर सावित्रीबाई फुलांनी शाळा सुरू केली महिलांची आणि 1848 साली मुलींची शाळा सुरू झाली आणि ही शाळा महिलांसाठी असलेलं पहिलं विद्यालय ठरलेलं बरं. आणि त्याच्यानंतर त्या शाळेच्या मुख्याध्यापिका पण SavitriBai Phule होत्या आणि त्याच्यानंतर 18 शाळा त्यांनी काढल्या आणि ब्रिटिश सरकारनं त्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुले आणि SavitriBai Phule यांचा मोठा सत्कारसुद्धा केला. हे सोपं नव्हतं. सावित्रीबाई ज्यावेळेला मुलींना शिकवायला जायचं त्यांच्यावर शेणाचा मारा, दगडाचा मारा करून त्यांची अवहेलना करण्यात आली, जखमी करण्यात आली, परंतु ते मागे हटल्या नाहीत. शिवीगाळ तर नित्याचीच करण्यात आली, परंतु त्यांनी ठरवलं की काही झालं तरी मुलींना शिकवायचं. त्यांनी शिकवलं सावित्रीबाईंनी. आणि मग पुढे, आणि ही शाळा जी आहे 1 जानेवारी 1848 पासून 15 मार्च 1852 पर्यंत ह्या ज्या 18 शाळा सुरू केल्या. पहिली शाळा त्यांनी पुण्याच्या उस्मान शेख या मुस्लिम बांधवांच्या घरी मुस्लिम महिलांना आणि लहान मुलांना शिक्षण करण्याच्या उद्देशाने शाळा सुरू केली. म्हणजे त्यावेळेला त्यांनी म्हणजे हा हिंदू हा मुसलमान आहे हा शेख हा प्रश्न नाही, जे मागे राहिलेले आहे या जगामध्ये, जे जे घटक जातीच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून, त्या सगळ्यांना पुढे आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पण यासाठी प्रयत्न केला पाहिजे एवढंच नाही, त्यावेळेला बालविवाह होते, ते बालविवाह बंद करण्याचा त्याने आटोकाट प्रयत्न केला. बालहत्या त्यावेळेला व्हायच्या, कारण ज्या विधवा असायच्या, पतिता असायच्या, त्यांच्यावर दुर्दैवाने बलात्कार व्हायच्या, त्या गरोदर व्हायच्या आणि मग त्या विहिरीत त्या बालकासहित उड्या मारायच्या किंवा जीव द्यायच्या. त्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुल्यांनी ह्या पुण्यामध्ये असे फलक लावले की माझ्या मुलींनो आत्महत्या करू नका, आम्ही तुमचे आईबाप आहे, आमच्याकडे या, आम्ही तुमचं संगोपन, तुमच्या मुलाचं संगोपन करू. बघा, आतासुद्धा हे करणं कोणी शक्य नाही होत. त्यावेळेला त्यांनी केलं. 150 वर्ष होऊन गेली. आणि मग त्यांनी स्वतःच्या घरामध्ये जे आहे या येणाऱ्या ज्या ज्या माता असतील, काही वेगवेगळ्या कारणामुळे, त्यांच्या छळामुळे त्या झालेल्या माता आहेत, त्यांचं घरात बाळंतपण केलं. त्यातही पुण्याच्या वाड्यामध्ये आपल्याला तो रूम, ती खोली आपल्याला बघायला मिळते. बरं, आश्रमांची त्यांनी उभारणी केली. त्याच्यानंतर SavitriBai Phule या कवयित्रीसुद्धा होत्या. त्यांची काव्य फुले, बावन कशी, सुबोध रत्नाकर ह्या त्यांच्या काव्यरचना ज्या आहेत आजसुद्धा वाचल्या जातात. त्यांचं सांगण्याबद्दल खूप आहे सांगण्यासारखं त्यांच्यासाठी. 1897 सालात पुण्यामध्ये महाभयंकर प्लेगची साथ आली. जशी आतली करोना आली, किंबहुना त्याच्यापेक्षा ती भयंकरच म्हणायला पाहिजे. अनेक लोक लहान मोठे मृत्युमुखी पडत होते. आणि मग त्यांनी हडपसरला मला वाटतं ससाणे नगरच्या इथे कुठे त्यांनी कॅम्प सुरू केला त्यावेळेला गव्हर्नमेंटने. आता तिथे त्या पुण्यातून जे आहे त्यांना नेणार कोण त्या प्लेगच्या रुग्णांना? त्यावेळेला ज्योतिराव फुले यांचा देहांत झाला होता. आणि मग त्यांना घेऊन त्या दलित वस्तींमध्ये, गरीब वस्तीमध्ये त्यांना घेऊन सावित्रीबाई त्या कॅम्पमध्ये जायच्या. पांडुरंग गायकवाड नावाच्या व्यक्तीला, मुलाला त्यांनी पाठीवर घेतलं, प्लेग झाला होता. 8 किलोमीटर चालत गेल्या.
त्यांचा दत्तक मुलगा डॉक्टर यशवंत म्हणाला, आई तुला प्लेग होईल, कारण हा साथीचा रोग आहे. त्यावेळेला सावित्रीबाई म्हणाल्या, यशवंता, आज जर शेटजी असते, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांना ते शेटजी म्हणायचे, आज जर शेटजी असते तर ते घरात बसले असते का? मला हे त्यांचं काम पुढे चालू ठेवायचं आहे. आणि पुढे असं झालं की सावित्रीबाईंना प्लेग झाला आणि त्याच्यामध्ये त्या मृत्युमुखी पडल्या. किती मोठं योगदान आहे. दुसऱ्यांच्या लेकराबाळासाठी स्वतःचा जीव गमवायचा, त्यांना जीवदान मिळावं म्हणून, किती मोठा त्याग आहे. आणि म्हणून त्यांच्या सन्मानार्थ जे आहे केंद्र सरकारनं सुद्धा अनेक पुरस्कारांची निर्मिती केलेली आहे आणि एक डाक तिकीटसुद्धा, पोस्ट तिकीटसुद्धा त्यांनी काढलेलं आहे. परंतु कालच जे आहे मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 3 जानेवारी हा SavitriBai Phule महिला शिक्षण दिन म्हणून साजरं करायचं ठरलेलं आहे. आणि त्यानुसार मग अनेक कार्यक्रम, आता वेळ थोडा असल्यामुळे छोटे छोटे कार्यक्रमाला आपण ताबडतोब चालना देतो आहोत. त्याच्यामध्ये सर्व शाळांमध्ये, कार्यालयांमध्ये, निमशासकीय कार्यालयामध्ये SavitriBai Phule यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं. त्या दिवशी प्रत्येक विद्यार्थी, शिक्षक यांनी त्यांच्या कार्याविषयी एखादी पुस्तक वाचण्याचा संकल्प करायचा. सावित्रीबाईंच्या कार्यावर आधारित व्याख्यानाचं आयोजन करायचं, चर्चासत्र घ्यायची, ऑनलाईन वेबिनार आयोजित करून शिक्षणाचं महत्त्व, सावित्रीबाईचं स्फूर्तिदायक लेखन, विचार याच्यावर परिसंवाद करता येतील. महिला शिक्षिका असतील, अधिकारी असतील, महिला सामाजिक कार्यकर्ते, ज्या मुलीसुद्धा ज्यांनी अतिशय मेरिटमध्ये येऊन चांगलं काम करताय शिक्षणाचं, तर या सगळ्यांचा गौरव करणं, त्यांच्या कार्यावर आधारित एकपात्री नाटकं, एकपात्री पथनाट्य किंवा पुस्तकं याची निर्मिती करणं, शाळांमध्ये जे आहे 12वीपर्यंतच्या, पहिली ते 12वीपर्यंतच्या शाळांमध्ये निबंध लेखन, वक्तृत्व स्पर्धा, भाषणं, त्याची स्पर्धा म्हणजे वक्तृत्व स्पर्धा, एकांकिका, हे असं जे आहे गटनिहाय जे आहे राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे. माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की या दिवशी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या बरोबरीनं काम करणाऱ्या SavitriBai Phule यांचा जन्मदिवस, ज्यांनी महिलांना शिक्षण देण्यासाठी सगळ्या प्रकारचे कष्ट घेतले आणि म्हणून आज मुली शिकत आहेत, डॉक्टर्स होत आहेत, इंजिनियर्स होत आहेत, पायलट होत आहेत.
निवडणुकीमध्ये उभे राहत आहेत, मुख्यमंत्री होत आहेत, अगदी राष्ट्रपतीसुद्धा झाले आमच्या प्रतिभाताई. हे सगळं या देशामध्ये घडलं. SavitriBai Phule यांनी मार्ग दाखवला आणि स्वतःच्या आयुष्याची होळी त्यामध्ये त्यांनी करून घेतली या सामाजिक कार्यात. आपण सुद्धा त्या दिवशी एक उत्सव साजरा करूया की सावित्रीमातेचा, सावित्रीमाईचा जन्म झाला. गुढ्या तोरणं उभारता येतील, वेगवेगळे कार्यक्रम करता येतील, गोडधोड खाण्यासाठी काही कार्यक्रम आखण्यात येतील. आपण एक उत्सव जसे साजरे करतो, घरामध्ये आपल्या बाळाचा वाढदिवस साजरा करतो, अशा प्रकारचा त्यांचा हा जन्मदिवस आपण साजरा करीत आणि त्याचबरोबर त्यांच्या कार्याची परत परत आठवण ठेवत आणि दुसऱ्यांना ते सांगत आपण या कामाला सुरुवात करूया. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.